नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, स्क्रीन रेकॉर्डमध्ये तुम्ही पाहत आहात की ABP माझा आणि सी वोटर्स यांनी 48 जागांचा सर्वे किंवा 48 जागांवरती कोण निवडून येणार या गोष्टीचा एक सर्वे आपल्यासमोर ठेवलेला आहे. मंडळी, या त्या जागा आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काय परिस्थिती निर्माण होणार याची उत्सुकता आहे आणि त्यातच 18 जागांवर महाविकास आघाडीला विजय मिळू शकतो, तर 30 जागांवर महायुती, मग त्यामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार आणि भाजप या तीन पक्षांना म्हणजेच महायुतीला 30 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आणि हा openiunpol ABP माझा आणि सी वोटर्स यांनी आपल्यासमोर ठेवलेला आहे. ABP माझा आणि सी वोटर्सच्या ओपिनियन पोलमध्ये एकूण 48 जागांपैकी 18 जागा या महाविकास आघाडीला मिळू शकतात, तर 30 जागापैकी भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या तीन पक्षांना मिळू शकतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, मतदारसंघ, त्याचबरोबर महायुतीचे उमेदवार की महाविकास आघाडीचे उमेदवार, ओपिनियन पोलनुसार कोण आघाडीवर जाणार, या सगळ्या गोष्टींचा ही ती लिस्ट आहे आणि या लिस्टच्या नंतर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून तुम्हाला समजावून सांगण्याचा किंवा दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर चला सुरुवात करूयात. कोणते उमेदवार आहेत आणि कशा पद्धतीनं 48 पैकी 30 आणि 18 असं समीकरण हे समोर येणार आहे. सुरुवात करूयात चंद्रपूरपासून. मंडळी, हा ABP माझा आणि सी वोटर्स यांचा सर्वे आहे. तर यामध्ये चंद्रपूरपासून आपण सुरुवात करणार आहोत. तर चंद्रपूर या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार हे BJPकडनं आहेत, तर प्रतिभा धानोरकर या महाविकास आघाडीकडनं आहेत. तर आघाडीवरती असणारे सुधीर मुनगंटीवार हे विजयाच्या दिशेने जातील आणि महाविकास आघाडीच्या प्रतिभा धानोरकर या पराभवाच्या छायेत जाऊ शकतात असा ABP माझा आणि सी वोटर्स यांचा सर्वे सांगतोय. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया. ABP माझा आणि सी वोटर्सचा हा सर्वे आहे. सुनील मेंढे हे महायुतीकडनं उमेदवार आहेत आणि प्रशांत पडोळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर सुनील मेंढे हे आघाडीवर राहू शकतात, महायुतीचे उमेदवार जे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात. प्रशांत पडोळे हे पिछाडीवर आणि पराभवाच्या छायेत जाण्याची शक्यता ABP माझा आणि सी वोटर्सच्या भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातनं व्यक्त केली जाते. पुढचा मतदारसंघ आहे रामटेक. ABP माझा आणि सी वोटर्सचा सर्वे आहे. राजू पारवे हे महाविकास आघाडीचे उमेदवार, माफ करा, महायुतीचे उमेदवार आहेत, तर ते आघाडीवर जाण्याची शक्यता आहे. तर श्यामसुंदर बर्वे हे पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते रामटेक लोकसभा मतदारसंघातून. पुढचा मतदारसंघ आहे नागपूर. नागपूरमधनं महायुतीचे उमेदवार आहेत नितीन गडकरी, जे आघाडी घेऊ शकतात आणि विजयाच्या दिशेने जाऊ शकतात. तर महाविकास आघाडीचे उमेदवार आहे विकास ठाकरे जे पिछाडीवर जाऊ शकतात आणि पराभवाच्या छायेत त्यांना जावं लागू शकतं. पुढचा मतदारसंघ आहे वर्धा. वर्ध्यामधनं रामदास तडस हे युतीचे उमेदवार आहेत, तर अमर काळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. रामदास तडस हे युतीचे उमेदवार आघाडी घेऊ शकतात, विजयाच्या दिशेने जाऊ शकतात, तर अमर काळे हे पराभवाच्या छायेत असू शकतात, असा एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे वर्ध्यामधनं सांगतोय. तर मंडळी, अमरावती लोकसभा मतदारसंघामधनं नवनीत राणा, बळवंत वानखेडे आणि दिनेश बूब असे उमेदवार होते. नवनीत राणा यांना महायुतीने 2024च्या निवडणुकीसाठी अधिकृत उमेदवारी जाहीर केली होती. 2019ला त्या अपक्ष म्हणून ही निवडणूक जिंकलेल्या होत्या. यावेळेस 2024ला महायुतीने त्यांना उमेदवारी जाहीर केली, भाजप पक्षाकडनं त्या लढल्या आणि त्याच आता आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. बळवंत वानखेडे हे पिछाडीवर राहण्याची शक्यता वर्तवली जाते, तर दिनेश बूब हे देखील पिछाडीवर जातील असं सांगितलं जात आहे एबीपी माझा आणि सी वोटर्स यांच्या सर्वेमधनं. तर अमरावतीचा हा निकाल आपल्यासमोर आहे. नवनीत राणा आघाडीवर, बळवंत वानखेडे पिछाडीवर आणि दिनेश बूब पिछाडीवर असा हा अंदाज व्यक्त केला जातोय. अकोला लोकसभा मतदारसंघ, एबीपी माझा आणि सी वोटर्सचा हा सर्वे आहे. अनुप धोत्रे हे आघाडीवर जाऊ शकतात, अभय पाटील हे पिछाडीवर असू शकतात आणि प्रकाश आंबेडकर हे पिछाडीवर असू शकतात, पराभवाच्या छायेत असू शकतात. अकोला लोकसभा मतदारसंघाचा हा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे बुलढाण्यात काय सांगतोय? प्रतापराव जाधव हे पिछाडीवर जाऊ शकतात, तर नरेंद्र खेडेकर जे महायुतीचे उमेदवार आहेत ते आघाडीवर जाऊ शकतात आणि रविकांत तुपकर हे पिछाडीवर जाऊ शकतात, असा अंदाज बुलढाण्यामधनं एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे व्यक्त करतोय. तर मंडळी, यवतमाळ वाशिममधनं राजश्री पाटील या पिछाडीवर जाऊ शकतात, पराभवाच्या छायेत ते असू शकतात, तर संजय देशमुख आघाडीवर जाण्याची चिन्ह व्यक्त केली जात आहेत, विजयाच्या दिशेने ते जातील असं यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा अंदाज एबीपी माझा आणि सी वोटर्सकडनं येतोय. परभणी लोकसभा मतदारसंघ, महादेव जानकर जे महायुतीचे उमेदवार आहेत ते पिछाडीवर जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे, तर संजय जाधव जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज परभणी लोकसभा मतदारसंघामधनं व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे हिंगोली. हिंगोलीमधनं बाबूराव कोहळीकर आणि नागेश पाटील आष्टीकर असा सामना रंगलेला होता. बाबूराव कोहळीकर हे पिछाडीवर जाऊ शकतात, पराभवाच्या छायेत जाऊ शकतात, तर नागेश आष्टीकर हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. नांदेड लोकसभा मतदारसंघ, प्रतापराव चिखलीकर आणि वसंतराव चव्हाण यांच्यामध्ये सरळ लढत झालेली आहे. वसंतराव चव्हाण हे आघाडी घेऊ शकतात, विजयाच्या दिशेने जाऊ शकतात, तर प्रतापराव चिखलीकर जे 2019चे खासदार आहेत ते पिछाडीवर जाऊ शकतात, पराभवाच्या छायेत त्यांना जावं लागेल असा नांदेड लोकसभा मतदारसंघाचा एबीपी माझा आणि सी वोटरचा अंदाज सांगतोय.
पुढील मतदारसंघ आहे कोल्हापूर. कोल्हापूरमधनं संजय मंडलिक आहेत, ते आघाडीवर जाऊ शकतात, तर छत्रपती शाहू महाराज हे पिछाडीवर जाण्याची शक्यता कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामधनं एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे व्यक्त करतोय. हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने 2019चे खासदार होते, ते आता पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. राजू शेट्टी देखील पिछाडीवर जातील अशी शक्यता वर्तवली जाते. तर सत्यजित पाटील हे आघाडीवर असणार अशी शक्यता वर्तवली जाते एबीपी माझा आणि सी वोटर्सकडनं. तर पुढील मतदारसंघ आहे सांगली. सांगलीमधनं संजय काका पाटील हे आघाडी घेऊ शकतात, चंद्रहार पाटील पिछाडीवर जाऊ शकतात, तर विशाल पाटील हे देखील पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज एबीपी माझा आणि सी वोटर्स वर्तवला जातोय. सातारा लोकसभा मतदारसंघ, उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये लढत झाली होती. भाजपचे उदयनराजे भोसले हे यावेळेस पिछाडीवर जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, तर शशिकांत शिंदे हे आघाडी घेण्याचा अंदाज वर्तवला जातोय. ते विजयाच्या दिशेने जातील. महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत. महायुतीचे भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले हे पिछाडीवर जाण्याची शक्यता साताऱ्यामधनं व्यक्त केली जाते. माढा लोकसभा मतदारसंघ, रणजितसिंग पाटील निंबाळकर हे मैदानात आहेत, ते पिछाडीवर जाण्याची शक्यता आहे. तर धैर्यशील मोहिते पाटील हे किंगमेकर ठरणार आहेत, ते आघाडीवर जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत आणि ते आघाडी घेतील, विजयाच्या दिशेने जातील असा एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे सांगतोय. सोलापूर लोकसभा मतदारसंघामधनं राम सातपुते आघाडी घेऊ शकतात, तर प्रणिती शिंदे या पराभवाच्या छायेत जाऊ शकतात असा एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे सांगतोय. राम सातपुते यांनी भाजपकडनं निवडणूक लढली आहे, तर प्रणिती शिंदे या महाविकास आघाडीच्या उमेदवार होत्या काँग्रेस पक्षाच्या. तर एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे लातूरमध्ये सांगतोय की सुधाकर शृंगारे हे आघाडीवर जाऊ शकतात, तर शिवाजी काळगे हे पिछाडीवर जाऊ शकतात, पराभवाच्या छायेत असू शकतात. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे धाराशिव. अत्यंत गाजलेला मतदारसंघ आहे. ओमराजे निंबाळकरांचं होम ग्राउंड आहे. एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे देखील तेच सांगतोय. ओमराजे निंबाळकर हे आघाडीवर जाऊ शकतात, विजयाच्या दिशेने जाऊ शकतात. महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत. तर अर्चना पाटील या पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जातीये. महायुतीच्या त्या उमेदवार आहेत. तर मंडळी, बारामती अत्यंत चुरशीची लढाई या ठिकाणी होणार आहे. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना बारामतीमध्ये रंगलेला आहे. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार तर शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्यामध्ये हा ननंद भावजाईची टक्कर बारामतीमध्ये बघायला मिळते. सी वोटरच्या माध्यमातून सुनेत्रा पवार या पिछाडीवर जाऊ शकतात, तर सुप्रिया सुळे या विजयाच्या दिशेने जातील आणि पुन्हा एकदा त्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार होतील असा एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे सांगतोय. रायगड लोकसभा मतदारसंघामधनं एक अत्यंत खळबळजनक अंदाज व्यक्त केला जातोय. 2019चे विद्यमान खासदार सुनील तटकरे हे पिछाडीवर जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, तर अनंत गीते हे आघाडीवर जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीच्या फुटीमध्ये अत्यंत मोठी भूमिका निभावलेली होती. अजित पवारांच्या सोबत ते गेलेले होते. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे उत्तर मुंबई. पियुष गोयल हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर भूषण पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. पियुष गोयल हे आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि भूषण पाटील हे पराभवाच्या छायेत जातील असा अंदाज व्यक्त केला जातोय. पुणे लोकसभा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे. मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे यांच्यामध्ये फाईट झालेली आहे. मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर जाऊ शकतात असा हा अंदाज व्यक्त केला जातोय, तर रवींद्र धंगेकर पिछाडीवर असतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. वसंत मोरे देखील पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे मावळ लोकसभा मतदारसंघ. श्रीरंग बारणे आघाडीवरती जातील, तर संजोग वाघेरे पाटील हे पिछाडीवर जातील असा अंदाज एबीपी माझा आणि सी वोटर्सकडनं व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे शिरूर लोकसभा मतदारसंघ. शिरूरमधनं शिवाजीराव आढळराव पाटील हे महायुतीकडनं आहेत, तर अमोल कोल्हे हे महाविकास आघाडीकडनं ही निवडणूक लढतायत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं. शिवाजीराव आढळराव पाटील हे पुन्हा पराभवाच्या छायेत आहेत. 2019ला अमोल कोल्हेंनी त्यांचा पराभव केलेला होता. यावेळेस अमोल कोल्हे हे आघाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. विजयाच्या दिशेने ते जातील आणि शरद पवारांच्या खात्यात आणखी एक सीट मिळणार असा अंदाज एबीपी माझा आणि सी वोटर्सचा अंदाज व्यक्त केला जातोय. पुढील मतदारसंघ आहे, अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी बघायला मिळणार आहे. एबीपी माझा आणि सी वोटर्सच्या सर्वेनुसार सुजय विखे पाटील जे 2019चे खासदार होते ते आता 2024ला पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते, तर निलेश लंके आघाडी घेऊ शकतात असा अंदाज एबीपी माझा आणि सी वोटर्सकडनं व्यक्त केला जातोय. मंडळी, अहमदनगरची ही जागा अत्यंत महत्त्वाची आहे. अतिशय टफ फाईट इथे बघायला मिळणार आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ, सदाशिवराव लोखंडे, भाऊसाहेब वाकचौरे आणि उत्कर्षा रुपवते यांच्यामध्ये झालेली ही लढत आहे. भाऊसाहेब वाकचौरे हे आघाडी घेण्याच्या तयारीत आहेत, ते विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा एबीपी आणि सी वोटरचा सर्वे सांगतोय. तर उत्कर्षा रुपवते या पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते, पराभवाच्या छायेत ते असतील आणि सदाशिव उत्कर्षा रुपवते या पराभवाच्या छायेत जाण्याची शक्यता वर्तवली जाते, तर सदाशिव लोखंडे हे देखील पराभवाच्या छायेत जातील. भाऊसाहेब वाघचौरे हे आघाडी घेण्याच्या तयारीत आहेत, ते विजयाच्या दिशेने जाऊ शकतील असा सी वोटरचा सर्वे सांगतोय. तर मंडळी, बीड अत्यंत चुरशीची झालेली ही लढत आहे. पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी ही लढत आहे. पंकजा मुंडे या आघाडी घेतील असा सी वोटर्सचा सर्वे सांगतोय, तर बजरंग सोनवणे हे पराभवाच्या छायेत असतील असं सी वोटर्सचा अंदाज व्यक्त केला जातोय. छत्रपती संभाजीनगर अत्यंत महत्त्वाचा मराठवाड्यातला हा मतदारसंघ आहे. संदीपान भुमरे, चंद्रकांत खैरे, इम्तियाज जलील तिरंगी लढत छत्रपती संभाजीनगरमध्ये बघायला मिळाली आहे. संदीपान भुमरे हे पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते, तर 2019ला निवडून आले इम्तियाज जलील हे देखील पिछाडीवर जातील असा अंदाज व्यक्त केला जातोय. चंद्रकांत खैरे आघाडी घेऊ शकतात. अवघ्या काही हजार मतांच्या फरकाने चंद्रकांत खैरे यांचा 2019ला पराभव झाला होता. त्या पराभवाची परतफेड चंद्रकांत खैरे 2024च्या लोकसभा निवडणुकीत करणार असा अंदाज आता सी वोटर्सकडनं व्यक्त केला जातोय. जालना लोकसभा मतदारसंघ अत्यंत तगडी फाईट या जालना लोकसभा मतदारसंघामधनं बघायला मिळते. कल्याण काळे यांनी आनंदोत्सव साजरा करायला सुरुवात केली आहे. मंगेश साबळे यांचे देखील असंख्य कार्यकर्ते आनंदी आहेत. तर रावसाहेब दानवे हे जरी सध्या पराभवाच्या छायेत दिसत असले तरी सी वोटर्स यांचा सर्वे हा रावसाहेब दानवे हे आघाडी घेतील असं सांगतोय, तर कल्याण काळे हे पिछाडीवर जाण्याची शक्यता सी वोटर्सकडनं व्यक्त केली जाते आणि मंगेश साबळे हे देखील पिछाडीवर जातील असं सी वोटर्स सांगताय. तर पुढील मतदारसंघ जळगाव. जळगावमधनं स्मिता वाघ या आघाडीवर असतील तर करण पवार हे पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. करण पवार हे पराभवाच्या छायेत असतील, स्मिता वाघ या विजयाच्या दिशेने आगेचूक करतील असा जळगाव लोकसभा मतदारसंघाचा अंदाज सी वोटर्सकडनं व्यक्त केला जातोय. रावेर लोकसभा मतदारसंघ, रक्षा खडसे महायुतीचे उमेदवार, श्रीराम पाटील महाविकास आघाडीचे उमेदवार. रक्षा खडसे या पुन्हा एकदा 2024 लोकसभा निवडणुकीत आघाडी घेतील आणि श्रीराम पाटील हे पिछाडीवर जातील, पराभवाच्या छायेत जातील असं सी वोटर्सचा अंदाज व्यक्त केला जातोय. नंदुरबार, हिना गावित आणि गोवाल पाडवी यांच्यामध्ये झालेली ही अत्यंत महत्त्वाची लढत आहे. हिना गावित या पिछाडीवर जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, तर गोवाल पाडवी हे आघाडी घेतील असा अंदाज नंदुरबारमधनं व्यक्त केला जातोय. पुढील मतदारसंघ आहे दिंडोरी, भास्कर भगरे आणि भारती पवार यांच्यामध्ये ही लढाई होती आहे. या सी वोटरच्या सर्वेनुसार भारती पवार या विजयाच्या दिशेने जातील, पुन्हा एकदा तो आपला आपला विजय त्या साजरा करतील तर भास्कर भगरे हे नवखे उमेदवार पिछाडीवर जाण्याची शक्यता सी वोटर्सकडनं व्यक्त केली जाते. नाशिक अत्यंत महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे महायुतीसाठी तसेच महाविकास आघाडीसाठी. राजाभाऊ वाजे महाविकास आघाडीचे उमेदवार, हेमंत गोडसे महायुतीचे उमेदवार, किंग मेकर आहेत छगन भुजबळ. छगन भुजबळांची ताकद कुणाला मिळते यामधनं नाशिकचं भवितव्य हे समोर येणार आहे. तर एबीपी माझा आणि सी वोटरच्या सर्वेनुसार हेमंत गोडसे आघाडीवर जातील तर राजाभाऊ वाजे पिछाडीवर जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातो आहे. पालघर लोकसभा मतदारसंघ हेमंत सावरा आघाडीवरती असू शकतात तर भारती कांबळी या पिछाडीवर जाण्याची शक्यता सी वोटर्स कडनं व्यक्त केली जाते आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघ कपिल पाटील सुरेश म्हात्रे यांच्यात झालेली लढत आहे. कपिल पाटील हे पिछाडीवर असू शकतात तर सुरेश म्हात्रे आघाडी घेऊ शकतात असा एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे सांगतोय. कल्याण लोकसभा मतदारसंघ विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आणि त्यांच्यासाठीचा हा मतदारसंघ. श्रीकांत शिंदे महायुतीकडनं तर वैशाली दरेकर महाविकास आघाडीकडनं निवडणूक लढवलेली आहे. श्रीकांत शिंदे हे आघाडी घेतील विजयाच्या दिशेने तर वैशाली दरेकर या पिछाडीवर जातील, पराभवाच्या छायेत जातील असा एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे हा अंदाज व्यक्त करतोय. ठाणे लोकसभा मतदारसंघ नरेश म्हस्के राजन विचारे यांच्यात झालेली लढत. नरेश म्हस्के हे आघाडीवरती दिसू शकतात तर राजन विचारे पिछाडीवर जाण्याची शक्यता सी वोटर्सकडनं व्यक्त केली जाते. तर मंडळी पुढील मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामधनं अमोल कीर्तीकर, रवींद्र वायकर हे उमेदवार रिंगणात आहेत. रवींद्र वायकर आघाडीवरती असल्याचा अंदाज सी वोटर्सकडनं व्यक्त केला जातोय तर अमोल कीर्तीकर पराभवाच्या छायेत जातील असं सी वोटर्सचा अंदाज सांगतोय. उत्तर मध्य मुंबई अत्यंत दिग्गज मंडळी या उत्तर मध्य मुंबईमधनं लोकसभेच्या रिंगणात आहेत. वर्षा गायकवाड आणि प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम हे या रिंगणात आहेत. यांच्यामध्ये ही लढत होती आहे. उज्ज्वल निकम हे आघाडी घेऊ शकतात असं सी वोटर्सचा अंदाज व्यक्त केला जातोय. वर्षा गायकवाड या पिछाडीवर जातील असं सी वोटर्सचा अंदाज सांगितला जातोय. मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे आणि अनिल देसाई यांच्यात होणारी ही लढत आहे. तर राहुल शेवाळे हे आघाडीवर राहतील, विजयाच्या दिशेने जातील. अनिल देसाई हे पिछाडीवरती राहतील, पराभवाच्या छायेत राहतील असं सी वोटरचा अंदाज सांगतोय. तर मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघ अरविंद सावंत हे पिछाडीवरती राहतील, पराभवाच्या छायेत जातील, तर यामिनी जाधव या आघाडीवर असू शकतात, विजयाच्या दिशेने त्या आगेकूच करू शकतात. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचा हा अंदाज आहे मंडळी. रायगड लोकसभा मतदारसंघ, सुनील तटकरे हे पिछाडीवर जाण्याची शक्यता वर्तवली जाते. अत्यंत महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे. तर अनंत गीते आघाडीवर राहण्याची शक्यता वर्तवली जाते. रत्नागिरी सिंधुदुर्ग, विनायक राऊत आणि नारायण राणे यांच्यामध्ये झालेली लढत आहे. विनायक राऊत हे पिछाडीवर असण्याची शक्यता वर्तवली जाते, तर नारायण राणे आघाडी घेतील असं सांगितलं जात आहे. विजयाच्या दिशेने जातील असा अंदाज सी वोटर्सकडनं व्यक्त केला जातोय. उत्तर पूर्व मुंबई, मिहीर कोटेचा आणि संजय दीना पाटील यांच्यात झालेली लढत. मिहीर कोटेचा हे आघाडीवर असतील तर संजय दीना पाटील हे पिछाडीवर जाऊ शकतात, पराभवाच्या छायेत जाऊ शकतात असा सी वोटर्सचा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, ह्या भंडारा गोंदिया तसेच कोण विजयी होऊ शकतं, तुमचा अंदाज काय आहे? हा तर सी वोटर्सचा अंदाज आहे, परंतु तुमचा अंदाज काय आहे? तर मंडळी, प्रशांत किशोर यांच्याकडनं देखील वेगवेगळे अंदाज वर्तवण्यात आलेले आहेत. प्रशांत किशोर यांचा अंदाज काय सांगतोय ते देखील एकदा जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मंडळी, प्रशांत किशोर यांचं भाकीत आहे की महाराष्ट्रात महायुती की महाविकास आघाडी कोण जिंकणार? प्रशांत किशोर यांनी एक भाकीत केलेलं आहे, ते आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. प्रसिद्ध राजनीतिक राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी सध्याच्या लोकसभा निवडणुकीत 2024 बद्दल काही भाकीतं वर्तवली आहेत. प्रशांत किशोर यांनी अनेक पक्षांसाठी विधानसभा, लोकसभा तसेच राजकीय व्यूहरचना आखण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. महाराष्ट्रात जास्त जागा जिंकल्यामुळे कुणाला फायदा होईल, कुणाला तोटा होईल याबद्दल त्यांचं एक गणित आहे. सध्या देशात लोकसभा निवडणुका या अंतिम टप्प्यात आहेत. 7 टप्प्यांमध्ये मतदान होत आहे आणि आतापर्यंत जे टप्पे पूर्ण झालेत त्यामध्ये भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीमध्ये मुख्य सामना रंगतोय. आतापर्यंत 5 टप्प्यातील मतदानानंतर दोन्ही बाजूंकडून विजयाचे दावे करण्यात येत आहेत. 4 जून नंतर आम्ही सरकार स्थापन करू असा इंडिया आघाडीचा दावा आहे आणि त्याचवेळी आम्ही आताच बहुमताच्या आकड्याच्या पुढे आहोत असा भाजपकडून दावा करण्यात आलेला आहे. त्यामुळे निकालाच्या आधीच लोकांची उत्सुकता ही वाढलेली आहे. तर पॉलिटिकल स्ट्रॅटजिस्ट म्हणजेच राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी लोकसभा निवडणुकीबद्दल काही अंदाज व्यक्त केले आहेत.
प्रशांत किशोर यांनी अनेक पक्षांसाठी विधानसभा लोकसभेला राजकीय व्यूहरचना आखण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकीबद्दल काही अंदाज वर्तवलेले आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपकडून 400 पारचा नारा दिला जातोय, पण प्रत्यक्षात भाजपला 300 जागा मिळतील असा प्रशांत किशोर यांचा अंदाज आहे. त्याचवेळेस नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात व्यापक राग नसल्याचा मुद्दा देखील त्यांनी मांडला. भाजपला स्वबळावरती 370 जागा मिळणं अशक्य आहे, पण त्यांना जवळपास 300 जागा तर मिळू शकतात असा प्रशांत किशोर यांचा अंदाज आहे. ज्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की भाजपला 370 जागा मिळतील तर NDA 400 पार जाईल, त्या दिवशी मी म्हणालो हे शक्य नाही. ही सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठीच्या घोषणाबाजी आहे. भाजपला 370चा आकडा गाठणं शक्य नाहीये, पण 270च्या खाली सुद्धा ते जाणार नाहीत असं प्रशांत किशोर म्हणतात. महाराष्ट्रात जर बोलायचं झालं तर विरोधी पक्षाला असं वाटतंय की ते महाराष्ट्रात 20-25 जागा जिंकतील. विरोधी पक्षाने 25 जागा जिंकल्या तरीही भाजपला काही विशेष नुकसान होणार नाही. वर्तमान स्थितीत महाराष्ट्रात भाजपकडे 48 पैकी 23 खासदार आहेत. अशा वेळेस महाराष्ट्रात महाविकास आघाडीने जास्त जागा जिंकल्या तरी त्यामुळे भाजपला विशेष नुकसान होणार नाही असं प्रशांत किशोर यांचा अंदाज आहे. युपीबद्दल प्रशांत किशोर यांचा काय अंदाज आहे ते बघूया. 2019 मध्ये युपी आणि बिहारमध्ये मिळून भाजपला लोकसभा निवडणुकीत 25 जागांचं नुकसान झालेलं होतं. 2019 मध्ये सपा आणि बसपा एकत्र लढल्यामुळे भाजपच्या जागा 73 वरून 62 वर आल्या होत्या. विरोधी पक्षाचं मत आहे की यावेळेस भाजपला 20 जागांवर फटका बसेल, पण त्यामुळे भाजपचं फार नुकसान होणार नाही. तर 2019 मध्ये भाजपने 18 जागा गमावल्या, पण बंगालमध्ये त्यांनी आपल्या जागा वाढवल्या. या सर्व मुद्द्यांकडे प्रशांत किशोर यांनी यावेळेस लक्ष वेधलेलं आहे. तर मंडळी, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश यांचा सगळ्यात मोठा प्रभाव हा पंतप्रधान बनवण्यासाठी होतो आणि त्याबद्दलचाच अंदाज हा प्रशांत किशोर यांनी व्यक्त केला. म्हणजे हा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.